श्रावण स्पेशल मी बनवलेल्या आहेत पातोळ्या. मस्त हळदीच्या पानातील सुहासिक पातोळ्या. First time try first time ट्रायमध्ये एवढ्या सुंदर झाल्यात. वाव वाव. चलो आज मस्तपैकी पातोळ्या बनवणार आहे मी, पातोळ्या.
चलो.
वाव. थोडंसं मीठ, थोडंसं तूप. हे उकळलेलं आहे. येस, झालेलं आहे. टँग टँग. मस्त गुळाचा ढीप, मस्त हेल्दी गुळाचा, नो शुगर गुळाच्या पातोळ्या.
वाव, स्मेल बघ, एक नंबर स्मेल. हा.
इलायची, वेलची पूड आहे ना, जाम भारी आहे.
हा.
वाव, मस्त हळदीची पानं मस्त आणली तेव्हा हिरवीगार होती, पण मी दोन तीन दिवस जमलं नाही मला करायला, म्हणून ते असं झालंय. हळदीचा वास वास बघ किती सुंदर येतो हळदीचा.
हम्म.
<laughs> वाव. पहिला असे गोळे करून घेऊया, म्हणून तुझं सर्व चांगलं होतं. इच्छा. चलो, असं पाण्याला लावायचं, थोडंसं तूप, मला हे सारण भरायचं. आता हे असं बंद करायचं. हे वाव वाव, मी बनवलेली फर्स्ट टाइम पातोळी. हे किती सुंदर वाटतं असे हातात पकडायला पण.
हम्म.
हे वाव. <laughs> वाव, हे मनूला चव आलंय. मनू जाम भारी झालंय. चातून पुसून खाशील मग. ह्याला काय बोलतात? पातोळ्या. <laughs> माझा क्यूट बच्चा किती क्यूट आहे. हा दुसरी बोलते हा आवडलं बेबी. फटाफट होतात रे, टाइम नाही लागत ह्याला पातोळ्या बनवायला. अर्धा तासात झालं माझं, अर्ध्या तासाच्या आत. आणि वाफेवर पण त्या दहा मिनिटात शिजतात.
ओके.
हे आणि म्हणून किती सुंदर आहे, पण हातात पकडायला अशी मजा येते. हे बघ, अशी प्रेस करून घ्यायची तिला. पॅक बंद.
Okay. One, two, yes. Three, two,
wow, हे मन्नू किती खुश झाले.
two, three.
To three. Wow किसू, तुला नाही सांगू शकत माझा आनंद.
हळू.
अरे थांब इथे ना. हे म्हणून नसते. स्टीम करायला ठेवायचं आतमध्ये पाणी. एक मिनिट. वाव किसू, सो क्यूट. आता हे खाली दहा मिनिटं वाफेवर ठेवायचं. दहा पातोळ्या. रात्रीचा दीड वाजलाय. मला स्वयंपाकाची एवढी आवड आहे का मी टायमिंग पण नाही बघत. रात्रीचा दीड वाजलाय आणि मी पातोळ्या बनवते. वाव, पातोळ्या तयार झालेल्या आहेत. वाव, काय जबरदस्त.
Ayo.
हैया मन्नू, वास बघ. हा काय मस्त हळदीच्या पानांचा वास सुटलाय. कधी खाऊ अशी घाई लागले. एक नंबर, जबरदस्त झालेत रे. मस्त गरम गरम आहे बघ. हा जाम भारी, जबरदस्त.
हम्म. जा बाबू.
फर्स्ट टाइम ट्राय मध्ये. वाव, काय सुंदर आहे. म्हणून टाळ्या वाजवत होती.
Two, three,
wow, किती सुंदर, एवढा सुंदर वास येतोय ना, जबरदस्त या पानांचा, हळदीच्या आणि पातोळ्याचा. Wow, so cute.
three, two, Three, two,
<laughs> त्याच्या पुढे जातच नाही आपली गाडी. हे म्हणू पण पातोळ्या आणल्यावर टाळ्या वाजवते.
one.
का पातोळ्या माहिती होत्या पण कधी खाल्ल्या नव्हत्या. तुला तर पातोळ्या माहितीच नाही आहेत ना किसू? बघ, बायकोच्या राज्यात तुला जे जे नाही खाल्लंय ते खायला मिळतंय.
पहिल्यांदाच खाणार आहे.
चलो नवरा, खाके दिखाओ.
कसं खायचं? आम्ही पहिल्यांदा खातोय.
ते पण हेल्दी हेल्दी पौष्टिक.
Mom.
चल ये, मी दाखवते.
हम्म.
चल, हे बघ काय इझी आहे. हे असं उघडायचं, इझिली निघतं. हे बघ,
Ah.
इझिली निघतं.
हम्म. खायचं कसं?
Ayo,
<laughs>
अय्या, एवढं भारी लागतं ना.
हम्म.
वाव, असं वाटतं एकदाच अख्खे खाऊ.
आता मी खातो.
हम्म फ्रँची टाईप, फ्रँची कसं खातो.
Aku, aku, aku.
हम्म ये ये नवरा, खा खा जा.
वा,
बघ, इझिली निघतं ना.
अमेझिंग,
आवडलं किसू?
एक नंबर.
किसूला परत खूप आवडलेली आहे म्हणून मन्नूसाठी परत. हम्म, आणि मला पण आवडलं. हम्म लाजवाब. मी एक्सप्रेस नाही करू शकत एवढं सुंदर लागते. Thank you देवा, तू किती सुंदर सुंदर काय काय बनवलंय.
हम्म.
मज्जा येते खायला. आणि हा कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे. श्रावण महिन्यातील स्पेशल डिश पातोळ्या. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Please, thank you.